ओ, आम्ही सर्व मैत्रिणी चाललोय गरबा खेळायला.
हो, पण कुठे?
अहो, टाउनशिपच्या इथे मोठा गरबा भरते ना, तिथे चाललोय आम्ही गरबा खेळायला. आणि मी एकटीच नाही जात, आमचा सर्व ग्रुप चाललाय आज. आज आम्ही खूप मज्जा करू तिथे.
का, आपल्या गावात नसतो का गरबा?
अहो, आपल्या गावात असतो गरबा, पण तिथे कोण येते खेळायला?
आणि एवढे लांब जाणार?
हो, अहो लांब जायला काय वाटत नाही हो, तिथे खूप मज्जा येते आणि केवढी लोक असतात.
तू पण असे विचार करायला लागलीस बाकीच्यांसारखे? मजाच करायची असेल तर ती कुठेही करता येते.
का, काय झालं?
हे बघ, आपल्या गावातील मुलांनी प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम ठेवले आहेत आणि ते कोणासाठी? आपल्या सर्वांसाठीच ना?
हो.
मग तुझ्यासारखाच प्रत्येकाने विचार केला तर आपल्या गावात गरबा कोण खेळणार? या अशा कार्यक्रमातून आपली एकी दिसून येते. आणि विशेष म्हणजे तुम्ही सर्व महिला वर्ग रोजच्या कामाच्या गडबडीतून आणि वेळात वेळ काढून तुम्ही सर्व एकत्र येता, हे का कमी आहे का? दुसरीकडे जाण्यापेक्षा आपल्या गावातच एकत्र येऊन गरबा खेळा ना, आणि बघा किती मजा येते मग.
असं म्हणताय?
हो.
चला मग आपण आपल्या गावदेवी मंदिरात गरबा खेळूया.
चल मग, मी पण येतो.
चला.
ढोलीडा.